नमस्कार शेतकरी बंधूंनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण निमगाव परिसरामध्ये, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी श्री विक्रांत विजय वदक पाटील आहेत. त्यांनी जे कांदा पीक केलेलं होतं गोदा प्रवराचं, ती व्हरायटी कशी होती याच्याविषयी आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. नमस्ते.
माझं नाव विक्रांत विजय वदक. आपण Maungiri Krushi सेवा मार्फत गोदा प्रवाराचं बियाणं घेतलेलं आहे कांद्याचं. त्यातून आपल्याला एकदम उत्कृष्ट त्याचे रिझल्ट बघायला मिळाले. ते कलर, क्वालिटी, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या जे म खताचे डोसेस आणि औषधाच्या यांनी एकदम उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न आपल्याला त्यातून मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का आपल्याला इथून आगे जो कलर आहे कांद्याचं, जी गुणवत्ता आहे गोदा प्रवाराचे, तर ते कलरसुद्धा ह्यावेळेस एकदम खूप छान मिळालेला आहे. आपले दीपक भाऊ, कृषी दीपक गवाळे साहेब आणि आकाश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळालेलं आहे.
तर आपण किती एकर क्षेत्र केलं होतं आणि बियाणं किती आपल्याला लागलं त्यासाठी?
आपण चार एकर क्षेत्र केलेलं आहे. तर त्यासाठी आपण शेतामध्ये या रोपवाटिका ही दहा किलो बियाण्याची तयार केली होती. पण आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक भाऊंच्या एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं रोप साधलेलं आहे. हा, त्यातून जवळपास माझं चार एकर आणि एका मित्राचं दोन एकर क्षेत्र त्यातून लागवड झालेली, असं सहा एकर क्षेत्र त्यातून लागवड झालेली.
आणि कधी लागवड केली?
आपण ही लागवड अठरा डिसेंबरला केलेली. याचा ॲव्हरेज आपल्याला एकरी सहा टेलर निघालेला आहे. हे कांदा एक एकराचा आहे. यामध्ये एका एका कॅबिनमध्ये सहा टेलर बसतात, असे चार कॅबिन आहे.
तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता त्यांनी गोदा प्रवाराचा जो कांदा केलाय तर त्या कांद्याचं वजन, कलर, साईज हे तिन्ही पण उत्कृष्ट प्रकारे आलेले आहे. एकदम लाल कलर आहे आणि जवळजवळ त्यांना दीडशे क्विंटलच्या वरती एका एकरीचा ॲव्हरेज बसलेलं आहे. तर हे सगळं करताना त्यांनी दोन प्रकारे खत वापरले, एक सुरुवातीचा शुभारंभ डोस आणि त्यानंतर परिवर्तन डोस. तर त्यांनी शुभारंभ डोसमध्ये बारा बत्तीस सोळा एकरी त्यांनी दोन बॅग वापरल्या. सी एम तेहतीस कॅनबायसिसचं, ज्याला तेहतीस कोटी म्हणतात, असं ते एकरी तीन बॅग वापरल्या. त्यानंतर सल्फर सहा किलो वापरलं. त्यानंतर परिवर्तन डोसमध्ये त्यांनी चौदा पस्तीस चौदा एकरी दोन बॅग, त्याच्याबरोबर पन्नास किलो ऑलफर्ट जे साविलचं मायक्रोन्युट्रंट आहे ते एक बॅग आणि त्याच्या जोडीला मायक्रोफर्ट पंचवीस किलोची एक बॅग वापरलेली. अशा प्रकारे त्यांनी शुभारंभ आणि परिवर्तन ही दोन खत मात्रा वापरली. त्यानंतर एक तणनाशकचा त्यांनी फवारणी घेतली. त्यानंतर त्यांनी पंधरा जानेवारीला त्यांची जी पहिली फवारणी घेतली, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक पोषक, तर त्यामध्ये त्यांनी रिव्हॉल्वर आणि प्रोफेसर हे दोन कीटकनाशकाचा यूज केला. बुरशीनाशक म्हणून मिराडोर आणि डॉक्टर कुल या दोन बुरशीनाशकचा वापर केला आणि त्याचबरोबर वनिता ॲग्रोचं हायकन सिक्स्टी जे ॲमिनो ॲसिड आहे तर ते त्याचा एक यूज केलेला आहे. या पद्धतीने त्यांचे ही पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर सोळा फेब्रुवारीला त्यांची दुसरी फवारणी झाली. त्याच्यामध्ये त्यांनी विलोक्झॅम विलोवूडचं एक कीटकनाशक वापरलं, फ्लिक सुपर कृषी रसायनचं बुरशीनाशकचा वापर केला आणि त्याच्याबरोबर सा जेल मिक्स साविलचं हे एक पोषक वापरलं. चार मार्चला त्यांनी जी तिसरी फवारणी केली त्याच्यामध्ये विलो प्राईड विलोवूडचं कीटकनाशक प्लस कॉन्टिडर स्पार्टाचं हे दोन कीटकनाशक एकत्र केले. याच्यानंतर एक बुरशीनाशक मंजिरी स्पार्टाचं याची फवारणी केली आणि दोस सुपर हे पोषक म्हणून वापरलं कांद्याच्या साईजसाठी. तर तुम्ही बघू शकता त्यांनी एक तणनाशक आणि तीन फवारणी आणि परिवर्तन डोस आणि शुभारंभ डोस एवढं वापरल्यानंतर आज त्यांचा कांदा आता स्टोअर केल्यानंतर आता साठवलेला आहे. हा कांदा जवळजवळ चाळीमध्ये ते चार ते पाच महिने ठेवणार आहे, दिवाळीशिवाय ते चाळ फोडत नाही. तर याप्रमाणे त्यांनी एकरी दीडशे प्लस ॲव्हरेज काढलेला आहे आणि कांदा एकसारख्या आकाराचा चांगल्या पद्धतीने आलेला आहे. Maungiri Krushi deepak यांच्या संपर्कात ते गेली पाच वर्षापासून आहे आणि त्या त्यांनी जे सांगितलं त्यानुसार त्यांनी ट्रीटमेंट घेतली. तर मला एक सांगा, रिझल्ट कसा भेटला?
आपल्याला अगोदर उत्पन्न थोडं कमी यायचं चार पाच वर्षापूर्वी, पण ज्यावेळेस आपण हे भरपूर जणांनी आमच्या शेजारचे काका आहेत त्यांनी मला सुचवलं की तुम्ही एकदा Maungiri कृषी सेवकाचा सल्ला घ्या आणि त्यानुसार तुम्ही कांद्याचं पीक करा. तर आपण त्यांचा सल्ला घेऊन गेल्या पाच वर्षापासून त्यांच्या सल्ल्यानुसारच औषधं आणि ब- खताचे डोसेस घेतोय. तर आपल्याला गेल्या पाच वर्षापासून चांगलं उत्पन्न मिळत आहे आणि वर्षानुवर्ष उत्पन्नात वाढ होत चाललेली.
तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात.
समाधानी आहात.
धन्यवाद.